नमस्कार, आपण पाहताय Lokadhikar News. हेळंब येथील नागाबुवा वाचनालयाचे ग्रंथपाल भगवान गुणवंतराव मोरे हे सेवानिवृत्त. नागाबुवा वाचनालय हेळंबचे ग्रंथपाल मोरे भगवानराव गुणवंतराव हे पस्तीस वर्षाच्या प्रदीर्घ सेवेनंतर सेवामुक्त झाले आहेत. त्यानिमित्त तीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी त्यांना सेवापूर्तीनिमित्त निरोप देण्यात आला. या निरोप समारंभ कार्यक्रम प्रसंगी लातूर जिल्हा ग्रंथालय अधिकारी सौ वंदना काटकर मॅडम, लातूर जिल्हा ग्रंथालय संघाचे अध्यक्ष प्रभाकर कापसे, प्रमुख पाहुणे राम मेघले, जिल्हा ग्रंथालय संघाचे संचालक अनिल पाटील, देवणी तालुका ग्रंथालय संघाचे अध्यक्ष सुनील पाटील, पत्रकार नरेश बिराजदार, पत्रकार विद्यासागर पाटील, पत्रकार विलास वाघमारे, पत्रकार सतीश बिराजदार आणि देवणी तालुक्यातील ग्रंथालयाचे अध्यक्ष, सचिव आदी पदाधिकारी, ग्रंथप्रेमी उपस्थित होते. ग्रंथपाल भगवान मोरे यांचा सपत्नीक सत्कार करण्यात आला. प्रास्ताविक कालिदास माने यांनी तर आभार प्रदर्शन कोषाध्यक्ष प्रभाकर लाटे यांनी केले. Lokadhikar News, Devni.